लहान असल्यापासून आई मुलांना सांगत असते, इथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, झाडावर चढू नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा नाहीतर बाबा मारेल, हे करू नको नाहीतर बाबा मारेल, ते करू नको नाहीतर बाबा मारेल. मग मुलंसुद्धा बाबांना घाबरतात. बाबांच्या भयानं शाळेत जातात. बाबांनी मारू नये म्हणून अभ्यास करतात. बाबांच्या दहशतीखाली शिकत राहतात. हळूहळू मुलं बाबांकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करू लागतात. मनामधून बाबांना काढून टाकतात आणि आईच्या चरणावरती सर्वस्व अर्पण करतात. बाबांपासून चार हात लांबच राहतात. मुलं आईचं गाणं गातात, मुलं आईवर कविता करतात. कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही. बाबांसाठी मुलांकडे शब्दच नसतात. मुलाच्या पायाला ठेच लागली तरी मुलं बापरे म्हणत नाही आणि साने गुरुजींनाही श्यामचा बाप दिसत नाही. आई घरात असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं. बाबा घरात असले की मात्र स्मशान शांतता. मुलं शपथसुद्धा आईचीच घेतात. बाबा शपथेच्याही लायकीचा नसतो. बाबा असतो तो केवळ मुलांच्या नावाच्या आणि आडनावाच्या मध्ये नावापुरता. मुलं विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माय म्हणतात आणि देशाला माता म्हणतात. बाबा मात्र धरणीतून, देशातून आणि मुलांच्या मनातून केव्हाच झालेला असतो हद्दपार. बाबा असतो कठोर, काळीज नसलेला, निर्दयी, मारकुटा. बाबा असतो मुलांच्या स्वप्नात येणारा बागुलबुवा. बाबा म्हणजे केवळ रुपये पैसे कमावण्याचं यंत्र. तेवढं काम त्यानं केलं की त्याचं कर्तृत्व संपलं. पण असं असूनही बाबा मेल्यावर मुलांच्या छातीत धडकी का भरते? का उघळतो मुलांच्या डोळ्यातून पाऊस? का वाटतं मुलांना पायाखालची जमीन सरकल्यासारखी? का वाटतं मुलांना आपण बेसहारा झालोय? का हंबरतात मुलं बाबा मेल्यावर? का मुलं घाबरतात बाबा गेल्यावर? कथा, कादंबऱ्या आणि कवितेत कधीही नसलेला हा पत्थर दिल बाबा प्रत्यक्षात जेव्हा नसलेला होतो तेव्हा का वाटतं मुलांना की डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात, डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात.
बाप आई नसतो, कारण तो बाप असतो. And that's enough.
छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तू, नव्या नव्या वाटेतला सुगंध तू, माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा. लारा लाईलू लारा लाईलू.
बाप है तो बच्चों के सारे सपने, बाप है तो बच्चों के सारे सपने हैं, बाप है तो बाजार के सब खिलौने अपने हैं, बाप है तो बाजार के सब खिलौने अपने. बाप घर आहे, कपडा आहे, भाकर आहे. बाप घर आहे, कपडा आहे, भाकर आहे. बाप चिमुरड्या लेकरांच्या स्वप्नांचा जागर आहे. बाप चिमुरड्या लेकरांच्या स्वप्नांचा जागर आहे.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया.
बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, याच्या आईना पाचोळा जिन रानो माळ, जिन रानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप श्वास आहे, ध्यास आहे, विश्वास आहे. बाप श्वास आहे, ध्यास आहे, विश्वास आहे. चिमुरड्या लेकरासाठी बाप बाहुबलीतला प्रभास आहे. चिमुरड्या लेकरासाठी बाप बाहुबलीतला प्रभास आहे. बाप गीत आहे, प्रीत आहे, संगीत आहे. बाप गीत आहे, प्रीत आहे, संगीत आहे. लेकराच्या आनंदासाठी बाप उभा आयुष्य तंगीत आहे. लेकराच्या आनंदासाठी बाप उभा आयुष्य तंगीत आहे.
किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासावीशी, तुझ्या पायी राबानवी हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र.